इंडक्शन रुरल वेगवेगळ्या उपचार पद्धती. नमस्कार. इंडक्शन रुरलच्या वेगवेगळ्या उपचार पद्धतींचा अभ्यास करत करत आपण शेवटच्या भागात म्हणजेच सहाव्या भागात आलो आहोत, अलोपॅथी पद्धत. आजारी पडल्यावर आपण अनेकदा डॉक्टरांकडे जातो, औषधं घेतो. ही जी औषधं घेतो, जी उपचार पद्धत वापरतो, त्यालाच अलोपॅथी म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अलोपॅथी म्हणजे आधुनिक वैद्यकीय उपचार पद्धत, जिथे रोगांची लक्षणं कमी करण्यासाठी किंवा रोग पूर्णपणे बरा करण्यासाठी विशिष्ट औषधं वापरली जातात. यात अनेक चाचण्या आणि तपासण्या करून रोगांचं मूळ कारण शोधलं जातं. आजच्या काळात एखाद्याला ताप, दुखणं किंवा इतर त्रास झाला की तो प्रथम येतो आपल्या आशाताईकडं. त्यामुळं आशाताईकडं काही गरजेची औषधं असणं खूप महत्त्वाची आहेत. या पद्धतीत वापरली जाणारी औषधं म्हणजेच पॅरासिटेमॉल ताप व अंगदुखीसाठी, त्यानंतर क्लोरोक्विन मलेरियासाठी, आयर्न फॉलिक ॲसिड रक्तशक्ती वाढवण्यासाठी आणि ORS शरीरातल्या पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी. या प्रत्येक औषधांचा योग्य वापर, किती वेळा द्यायचं, त्याचे साईड इफेक्ट्स आणि काळजी याची माहिती जोडपत्र 11मध्ये आपल्याला दिली आहेच. औषधं वापरण्याआधी ही माहिती नीट वाचणं गरजेचं आहे. ही औषधं सुरक्षित, स्वस्त आणि वेळेवर दिलीत तर खूप फायदेशीर आहेत. पण लक्षात ठेवा, अलोपॅथी औषधांचा अतिरेक किंवा गैरवापर हा टाळायलाच हवा. गरज असेल तेव्हाच योग्य मार्गदर्शनानेच त्यांचा वापर करा. आशाताई, तुमची भूमिका फक्त औषध देणारी नाही, तर जागरूकता पसरवणारी आरोग्यदूत म्हणून आहे. त्यामुळं तुम्ही अचूक माहिती नीट समजून घेणं आणि तीच अचूक माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमचं मोठं काम आहे. आपण या मालिकेत आयुर्वेद, योग, युनानी, सिद्ध, Homeopathy आणि आता अलोपॅथी अशा विविध उपचार पद्धतींबद्दल शिकलो. प्रत्येक पद्धतीचं महत्त्व वेगळं आहे. गरजेनुसार अचूक मार्गदर्शनाने आणि योग्य निवड करूनच आपण आरोग्यदायी जीवनाकडे जाऊ शकतो. आपल्या गावात आरोग्याची जबाबदारी सांभाळणाऱ्या प्रत्येक आशाताईला सलाम. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.